नमस्कार. लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर राज्याला आता विधानसभा निवडणुकांचे वेध लागलेत. राज्यात महायुतीचं सरकार अस्तित्वात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार सध्या काम करते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भारतीय जनता पक्ष आणि अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष असे तीन पक्ष सध्या सत्तेत सहभागी आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला चितपट करत महाविकास आघाडीने चांगल्या जागा जिंकल्या आणि भाजपला केवळ 9 जागांवर रोखून ठेवण्यात महाविकास आघाडीला यश आलं होतं. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता राज्यात विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. पुढच्या 1.5-2 महिन्यात विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील, आचारसंहिता जाहीर होईल आणि निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल. राज्यात पुन्हा एकदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच थेट सामना पाहायला मिळण्याची शक्यता आहे. परंतु महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवारांची भाऊगर्दी असल्याने अनेक ठिकाणी बंडखोरी अटळ आहे. रायगड जिल्ह्यात 7 विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि त्यापैकी कर्जत हा विधानसभेचा मतदारसंघ सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार शिंदे गटाचे आहेत, परंतु शिंदे गटाच्या विद्यमान आमदारांना महायुतीमध्ये बंडखोरी झाली तर बंडखोरीचा सामना करावा लागण्याची दाट शक्यता आहे. इथले विद्यमान आमदार जरी शिंदे गटाचे असले तरी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून या जागेवर दावा केला जात असतानाच भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा या जागेवर दावा केला जातोय. त्यामुळे कर्जत विधानसभा मतदारसंघात जागा नक्की कुणाच्या वाट्याला जाते याची उत्सुकता आहे. एकीकडे महायुतीमध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत असताना महाविकास आघाडी सुद्धा वेगळं चित्र नाहीये. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार ठाकरे गटाला ही जागा जाईल असं चित्र असताना ठाकरे गटातच सध्या 2 इच्छुक उमेदवार आहेत. ठाकरे गटाबरोबरच शरद पवारांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे त्या पक्षाने सुद्धा या मतदारसंघावरती दावा केला आहे. तर अगदी काल परवा काँग्रेसने सुद्धा या मतदारसंघावरती दावा केल्याची माहिती आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जे यश मिळालं महाराष्ट्रात ते पाहता महाविकास आघाडीकडे जाणाऱ्यांची संख्या किंवा महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी अनेक जण शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा ठाकरे गट असेल या दोन पक्षाकडे जाताना आकर्षित होताना दिसत आहेत. अगदी आपण आता रायगडचा जर का विचार करत असू तर रायगडला लागून म्हणजे कर्जत विधानसभा मतदारसंघाला लागून पलीकडे पुणे जिल्ह्यातील मावळ विधानसभा मतदारसंघ आहे. मावळ विधानसभा मतदारसंघात मागच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी भाजपच्या बाळा भेगडे यांचा तब्बल 90,000हून अधिक मतांनी पराभव केला होता आणि ते राष्ट्रवादीकडून निवडून आले होते. मधल्या 5 वर्षात बरीच स्थित्यंतरे झालेली आहेत. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. जे सुनील शेळके शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून म्हणजे अखंड राष्ट्रवादीतून निवडून आले होते ते आता अजितदादांच्या सोबत आहेत. त्यामुळे आणि अजितदादांचा पक्ष महायुतीत सहभागी आहे. असं असलं तरी सुद्धा भाजपचे बाळा भेगडे जे माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांनी मावळ विधानसभेवरती दावा केला आणि मावळची उमेदवारी आम्हाला मिळावी, भाजपला मिळावी अशी मागणी त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली. भाजपच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचाही तसा आग्रह आहे. पलीकडच्या मावळ मतदारसंघात बंडखोरीचं चित्र असताना तेच चित्र कर्जत विधानसभा मतदारसंघात सुद्धा पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे आणि तशा प्रकारची तयारी दोन्ही बाजूनी सुरू असल्याचं चित्र दिसते. आपण सुरुवातीला महायुतीचं नेमकं काय चित्र आहे मतदारसंघातलं ते समजून घेऊ. 2019ला विधानसभेची जेव्हा निवडणूक झाली त्यावेळेस शिवसेनेकडून एकच संघ शिवसेनेकडून महेंद्र थोरवे कर्जत मतदारसंघातून निवडून आले होते. त्यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी आणि एकसंघ राष्ट्रवादीचे सुरेश लाड यांचा तब्बल 18,000 मतांनी पराभव केला होता. 2.5 वर्षानंतर राजकीय समीकरणं बदलली. महेंद्र थोरवे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले. एकनाथ शिंदेने जी बंडखोरी केली 2.5 वर्षापूर्वी, तर जे कोण सुरुवातीचे आमदार होते त्यातले रायगड जिल्ह्यातील 3 आमदार होते आणि त्यातले कर्जतचे महेंद्र थोरवे हे सुद्धा एकमेव आमदार होते. 2.5 वर्षानंतर सरकार बदललं, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आले आणि महेंद्र थोरवे त्यांच्याबरोबर गेले. शिवसेनेचे 2 भाग झाले. जी काही पक्ष संघटना आहे त्याचे 2 भाग झाल्याने एक गट महेंद्र थोरवे यांच्याबरोबर तर दुसरा गट ठाकरेंच्या शिवसेनेत राहिला. त्यामुळे 50% 50% असं विभाजन झाल्याचं या निमित्ताने पाहायला मिळालं. 2019ला महेंद्र थोरवे यांनी जो विजय मिळवला होता तो भारतीय जनता पक्ष असेल, रिपब्लिकन पक्ष असेल किंवा अन्य जे मित्रपक्ष आहेत युतीचे, त्या मित्रपक्षांच्या जीवावरती त्यांनी त्यांच्या साथीने तो विजय मिळवला होता. परंतु आताचं चित्र बदललेलं आहे. 5 वर्षानंतर बऱ्याच गोष्टी बदललेल्या दिसत आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार श्रीरंग बारणे तब्बल 18,000 मतांनी कर्जत मतदारसंघात पिछाडीवर होते. त्यामुळे या मतदारसंघात भाजपने दावा केला आणि आम्हालाच उमेदवारी मिळावी असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे, कार्यकर्त्यांचा तसा आग्रह आहे. खरं तर हा मतदारसंघ महायुतीत शिंदे गटाकडे आहे, परंतु भाजपने या मतदारसंघावर दावा केला आणि जे माजी आमदार असलेले सुरेश लाड आणि भाजपचे विधानसभा संपर्क प्रमुख आहेत किरण ठाकरे, जे विद्यमान मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अत्यंत निकटचे आहेत आणि रवींद्र चव्हाण यांच्यावर कोकणची संपूर्ण जबाबदारी आहे, त्यांनी सुद्धा या मतदारसंघावर दावा केला आणि त्यामुळे महायुतीत सुद्धा भाजप आणि शिवसेनेत उमेदवारांवर रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळते. दोन पक्षांनी दावा केलेला असतानाच अजित पवार गटाने सुद्धा या जागेवरती दावा केला आणि सुधाकर घारे यांनी ही जागा आम्हालाच मिळेल, म्हणजे जी काय उमेदवारीची जी काही चाचपणी सध्या सुरू आहे किंवा उमेदवारी जी घोषित व्हायची बाकी आहे त्या सगळ्या घडामोडीत राज्याचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून कर्जतची जागा राष्ट्रवादी पक्षाला मिळेल आणि मीच उमेदवार असेल अशा प्रकारचा दावा सुधाकर घारे यांच्याकडून केला जातोय. त्यांचे जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून तशा प्रकारचा दावा केला जातोय. त्यामुळे महायुतीमध्ये कर्जतच्या जागेवरून प्रचंड अशी रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळते. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे असतील जे शिंदे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास सज्ज आहेत. दुसरीकडे भाजपकडून माजी आमदार सुरेश लाड, भाजपचे कर्जत खालापूरचे प्रमुख किरण ठाकरे, तर अजित पवार गटाचे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुधाकर घारे अशी जी काय रस्सीखेच आहे ती महायुतीकडून पाहायला मिळते. एकीकडे महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत असतानाच महाविकास आघाडीकडे सुद्धा उमेदवारीसाठी रस्सीखेच असल्याचं चित्र आहे. खरं तर महेंद्र थोरवे शिंदे गटात गेल्यानंतर कर्जत खालापूरची जबाबदारी किंवा कर्जत खालापूरची संघटना पक्ष ज्यांनी सांभाळून ठेवला त्या नितीन सावंत हेच उमेदवार असतील अशी चर्चा, म्हणजे ठाकरे गटाकडून ते उमेदवार असतील अशी चर्चा गेल्या काही दिवसात सुरू होती. परंतु अचानक खोपोलीचे माजी नगराध्यक्ष सुनील पाटील यांचं नाव समोर आलं आणि सुनील पाटील यांनी या जागेवरती दावा केलाय, आपल्याला या मतदारसंघातून उमेदवारी मिळावी त्यासाठी सुनील पाटील प्रयत्न करताना दिसतात. त्यामुळे ठाकरे गटातच सध्या दोन उमेदवार इच्छुक असल्याचं चित्र आहे. एकीकडे ठाकरे गटात दोन उमेदवार असताना शरद पवारांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, त्या पक्षाकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे आताचे जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे यांनी सुद्धा विधानसभेची उमेदवारी आपल्याला मिळावी अशा प्रकारची मागणी पक्षाकडे केली, पक्ष नेतृत्वाकडे केली. म्हणजे ठाकरे गट असेल, शरद पवारांचा पक्ष असेल, हे दोन पक्ष या मतदारसंघावर उमेदवारीचा दावा करत असताना काल परवा काँग्रेसने सुद्धा ही जागा आपल्याला मिळावी अशी मागणी राज्याचे अध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्याकडे केल्याची माहिती आहे. 1995ला ज्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती ते उल्हास देशमुख यांना या मतदारसंघातून, कारण ते ज्येष्ठ आहेत, त्यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळावी अशी मागणी काँग्रेसने केल्याचं कळतंय. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीवरून जोरदार संघर्ष, रस्सीखेच जोरदार पाहायला मिळते. उमेदवारी कोणाला जाहीर होईल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवरनं जरी कर्जतची जागा महायुतीमध्ये कर्जतची जागा जरी शिंदे गटाकडे गेल्याचं दाखवलं जात असलं तरी लोकसभेचा निकाल पाहता योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल आणि उमेदवार जाहीर होतील अशी शक्यता आहे. त्यामुळे वाहिन्यांवर काहीही दाखवलं असलं तरी अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत या मतदारसंघातला उमेदवार, अधिकृत पक्षाचा उमेदवार कोण असेल हे चित्र मात्र स्पष्ट होणार नाहीये. त्यामुळे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे असतील, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे असतील, त्याच्यानंतर भाजपचे किरण ठाकरे असतील, माजी आमदार सुरेश लाड असतील, यांची सुद्धा धाकधूक वाढल्याचं पाहायला मिळते. जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत नक्की उमेदवार कोण असेल हे स्पष्ट होणार नाही. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तसंच आहे. महाविकास आघाडीकडून जे ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख आहेत नितीन सावंत यांनी जरी दावा केला असला किंवा आपल्यालाच उमेदवारी मिळेल असं त्यांचं म्हणणं असलं तरी सुनील पाटील असतील, शरद पवार गटाचे सुरेश ठोकरे असतील किंवा आता काँग्रेसचे उल्हास देशमुख असतील, या दिग्गजांनी या जागेवर दावा केल्याने त्यांच्यासमोर सुद्धा मोठ्या अडचणी आहेत. त्यामुळे कर्जत मतदारसंघ सध्या चर्चेत असल्याचं पाहायला मिळते. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षामध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच असल्याचं चित्र आहे. उमेदवारी नक्की कोणाला मिळते, उमेदवारी मिळाल्यानंतर कोण विजयापर्यंत जातो याची उत्सुकता कायम आहे. खरं तर विधानसभेच्या निवडणुका गणपतीनंतर जाहीर होतील अशी शक्यता आहे. म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान आचारसंहिता जाहीर होईल, ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात निवडणुका होतील असं बोललं जाते. त्या दृष्टीने सध्या जोरदार निवडणूक आयोगाची तयारी सुरू असल्याचंही चर्चा आहेत. त्यामुळे सगळेच पक्ष कामाला लागलेत, सगळ्याच पक्षांना निवडणुकीला सामोरं जायचे. महायुतीमध्ये जर का म्हणजे अजित पवार गट असेल किंवा भाजप असेल यांना जर का उमेदवारी मिळाली नाही तर विद्यमान आमदारांच्या समोर, म्हणजे विद्यमान आमदारांना जर का इथली जागा मिळाली, इथली जर का उमेदवारी मिळाली तर अजित पवारांचा पक्ष असेल किंवा भाजप असेल या दोन्ही पक्षाकडून बंडखोरी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा सुनील पाटील इच्छुक आहेत, जर त्यांना उमेदवारी मिळाली नाही ते सुद्धा बंडखोरी करू शकतात, कारण ते मराठा समाजाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत ते काम करतायत, मराठा समाजाची मतं आपल्याला मिळतील असा त्यांना विश्वास आहे. त्यामुळे ते सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे जे काही शरद पवारांचा पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल यांची भूमिका नेमकी काय असते, मनसेची भूमिका काय असेल, RPIची भूमिका काय असेल, आपची भूमिका काय असेल, अन्य जे राजकीय पक्ष आहेत त्यांची भूमिका नेमकी काय असेल हे आपल्याला पाहावं लागणार आहे. विधानसभेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होतील आणि आचारसंहिता जाहीर होईल, त्यानंतर सुज्ञ मतदार आपला आमदार कोण पाहिजे ते निवडतीलच, परंतु तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे हे निश्चित.